माझ्या प्रिय भाविकांनो, आज मी तुम्हाला बायबलमधील जुन्या करारातील नामी ह्या स्त्रीविषयी माहिती सांगणार आहे. आता नामी म्हणजे कोण, तर जुन्या करारातील रूथ हिची सासू. शास्त्यांच्या काळात जेव्हा बेथलेममध्ये देवाच्या लोकांनी देवावर विश्वास ठेवण्याचे नाकारले, त्यांच्या आज्ञेचे पालन करण्याचे नाकारले, तेव्हा त्यांच्यावर भले मोठे संकट ओढवले, ते म्हणजे दुष्काळ. हा दुष्काळ एवढा महाभयंकर होता की त्या काळी तेथील लोकांना खायला अन्न मिळेनासे झाले, प्यायला पाणी मिळेनासं झालं. तेव्हा तेथे अलीमशेख नावाचा एक माणूस राहत होता. तो त्याची पत्नी नामी आणि त्यांच्या दोन्ही मुलांसह त्या देशातून पलायन करण्याचे ठरवतो आणि तो मवाब नावाच्या देशात येऊन पोहोचतो. मवाब म्हणजे मूर्तिपूजा करणाऱ्यांचा देश. तेथे आल्यानंतर ह्या अलीमशेखबरोबर काही चांगले घडत नाही. अलीमशेख काही काळाने मरण पावतो. त्यांची पत्नी नामी ही विधवा होते, परंतु देवावरील विश्वासामुळे ती आपल्या मुलांसह तेथे राहू लागते. काही काळाने तिची मुले मोठी होतात आणि त्यांच्या मवाब ह्या दोन्ही मुलांची लग्न होतात. लग्न झाल्यानंतर त्यांचा संसार फार काळ काही चांगल्या प्रकारे टिकू शकला नाही. यामध्ये नाम नामीवर फार मोठे संकट ओढवते, ते म्हणजे नामीची दोन्ही मुलं मरण पावतात. ही दोन्ही मुलं मरण पावल्यानंतर नामीच्या देवावरील विश्वासामुळे नामी त्या सुनांबरोबर प्रेमाने राहू लागते. जरी तिची दोन्ही मुलं मरण पावली तरी नामीने तिच्या दोन्ही सुनांना कधी आपलं परकं समजलं नाही. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या नामीच्या दोन्ही सुनांना एकही मुलबाळ नव्हते, तरी नामीने त्यांना कधी परके समजले नाही, त्यांना कधी टोकले नाही, त्यांना कधी तिने वाईट शब्द अपशब्द वापरले नाही, तर ती त्यांच्यावर मुलीप्रमाणे प्रेम करू लागली. तशाच ह्या सुना देखील नामीला सांभाळू लागल्या, तिची सेवा करू लागल्या. तिच्या दुःखामध्ये त्यांना ती तिला त्याने एकटीला ठेवले नाही, तर त्या तिच्याबरोबर राहिल्या. अशा प्रकारे नामी ही खूप दयाळू होती. तिने कधी तिचा विचार केला नाही, पण तिने आपल्या सुनांना सांगितले की माझ्या मुलींनो, तुम्ही अजून तरुण आहात, तुम्ही तुमच्या माहेरी परत जा. आणि तिने त्यांना पुन्हा लग्न करण्याचा सल्ला दिला, पण तो सल्ला त्या दोघींनीही नाकारला. तरी नामी त्यांना पुन्हा म्हणू लागली की माझ्या प्रिय मुलींनो, तुम्ही अजून तरुण आहात, मला तुम्हाला बघून फार वाईट वाटते. तुम्ही नवऱ्याशिवाय कसा संसार करणार, तुम्ही एवढे आयुष्य कसे जगणार, त्यामुळे तुम्ही तुमच्या माहेरी परत जा आणि तुम्ही पुन्हा लग्न करा. तेव्हा अर्पा नावाची एक सून नामीला सोडून तिच्या माहेरी परत जाते, परंतु रुथ ही तिला जडून राहते. ह्या मवाब देशामध्ये नामीला कळते की बेथलेमामध्ये हा दुष्काळ सरलेला आहे आणि तेथील लोकांना दाणापाणी मिळू लागलेला आहे. मग नामी आपल्या सुनेसह बेथलेमात जाण्याचा विचार करते. बेथलेमात येऊन पोचल्यानंतर तेथील नगरात मोठी खळबळ उडते. तेथील आजूबाजूच्या स्त्रिया नामीजवळ येतात आणि नामीला म्हणतात, तूच का ती नामी? तेव्हा नामी त्यांना म्हणते, मला नामी म्हणजे मनोरमा म्हणू नका, तर मला तुम्ही मारा म्हणजे क्लेशमय असं म्हणा, कारण सर्व समर्थाने मला पीडिले आहे. मी ह्या देशातून भरलेली गेली, परंतु परमेश्वराने मला रिकामे परत आणलेले आहे. तेथे गेल्यानंतर माझे पती आणि माझी दोन्ही मुलं मरण पावलेली आहेत. अशा प्रकारे ती आपले दुःख त्या स्त्रियांसमोर व्यक्त करते आणि आपल्या सुनेसह ती बेथलेमात आपल्या घरी निघून जाते. तेथे आल्यानंतर तिची सून रूथ तिची सेवा करते, तिची काळजी घेते. तेव्हा नामीला तिच्या सुनेची म्हणजे रूथची खूप दया येते आणि नामी आपल्या पतीच्या जवळच्या नात्यातील एका मुलाशी तिचं लग्न करू देते. अशा प्रकारे त्या दोघी चांगल्या प्रकारे राहतात. अशा ह्या जुन्या करारात देवाने आपल्याला सासू आणि सुनेमधील प्रेम दाखवून दिलेले आहे. अशाच प्रकारचं प्रेम आपल्या कुटुंबामध्ये आपल्या कुटुंबामध्ये देवाने निर्माण करावे. सासूने सुनेला समजून घ्यावे आणि सुनेने सासूला समजून घ्यावे म्हणून आपण प्रार्थना करूया. धन्यवाद.